नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील मरांडापाडा येथील शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची स्थापना करून मंदिर बांधले असे राजूभाऊ चौधरी यांचा वाढदिवस त्यांच्या फार्म हाऊस येथे साजरा करण्यात आला. या प्रसंगी केक कापण्यात आले. शिवसेना ग्रामीण जिल्हाध्यक्ष विश्वासजी थळे, दशरथजी गुरुजी, सुमितजी म्हात्रे, शिवसेना आदिवासी कक्ष महादेवजी घाटाळ, कैलास शेलार, माजी जिल्हा परिषद सदस्य पर प्रकाशजी तेलिवरे यासह शिवक्रांती क्रांती प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्टांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा झाला. आलेल्या मान्यवरांनी राजूभाऊंच्या जुन्या आठवणी सांगत त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. राजूभाऊ चौधरी यांनी आलेल्या सर्व मान्यवर.
माणूस छोटा आहे, परंतु उत्तुंग अशी कामगिरीची भरारी आहे. हे समस्त भिवंडी तालुक्यातून एक उमदा असं नेतृत्व शिवसेनेला मिळालेलं आहे आणि निश्चितपणे त्यांच्या आयुष्यात ते चांगली चांगली कामं करून त्या नेतृत्वाला एक चांगली उभारी देतील असं मला वाटतं. त्यांनी हाती घेतलेले शिवकार्य खरं म्हणजे आता आम्ही ते पूर्ण करून दाखवलं असतं, परंतु आचारसंहिता आली तर ते पूर्ण करता आलं नाही. पण पुढच्या काही म्हणजे पाच सहा महिन्यामध्ये ते मंदिर ज्या वेळेला उभे राहील त्यावेळेला राजूभाऊची उंची लोकांना कळेल असं मला वाटतंय.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण. केक कापला जात आहे या ठिकाणी. फटाक्यांची आतषबाजी आपण या ठिकाणी पाहतोय. राजूभाऊंना केक भरवताना त्यांच्या सौभाग्यवती ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विद्यमान सदस्य सुमित शेठ म्हात्रे हे सुद्धा राजूभाऊंना केक भरवताना, श्रीकांतजी गायकर साहेब, महादेवजी घाटाळ साहेब, चौधरी युवा या ठिकाणी अतुलजी डोंगरे.
भिवंडी ग्रामीणचे सर्वांचे आवडते नेते असे राजूभाऊ यांचं नाव प्रसिद्ध आहे. कुठलाही कार्यक्रम असो, कुठल्याही लोकांच्या समस्या असो, त्यांना एक मदतीचा हात म्हणून नेहमीच त्यांचा असतो. तर मी परमेश्वर चरणी एकच प्रार्थना करेल की राजूभाऊ एक चांगल्या संविधान पदावर जावो, त्या अर्थाने ते चांगला समाज समाजकारणाला आणखी एक चालना मिळेल. त्यामुळे मी राजूभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचाल.
शुभेच्छा देतो.
राजूभाऊ चौधरी खरं तर लाखोंच्या गळ्यातली ताईत, खरं तर खरोखरच या तालुक्यामध्ये नव्हे, पालघर, ठाणा या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांचं असं नाव आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचं सामे सामाजिक कार्य, दानशूर व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आणि अतिशय त्यांचा स्वभाव आणि ज्या लोकसंपर्क असलेला असं हे लाखोच्या खरोखर लाखोच्या संख्येतील गळ्यातील ताईत म्हणजे राजूभाऊ. अतिशय खूप चांगल्या प्रकारचं राजूभाऊंचं कार्य आहे. राजूभाऊंना जर जेवढं बोललं तेवढं कमी आहे, परंतु मी एकच या, या ठिकाणी या ईश्वराला प्रार्थना करीन का राजूभाऊ सारखे लोकप्रतिनिधी या भागामध्ये, या तालुक्यामध्ये एक सक्षम नेता आणि सगळ्यांना एक घेऊन चालणारा नेता, विकासिक नेता यांना मी माझ्या ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष आदिवासी कक्षाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा देताना आदिवासी कक्ष ठाण्याची मानाची शॉल.
छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळा समजणारे आपले राजूभाऊ. लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखा असावा, लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखा असावं, परंतु मी असे म्हणतो की माणसाने परीसारखा असावं. सोनं हे माणसाच्या हातामध्ये घातलं जातं, सोनं हे माणसाच्या गळ्यामध्ये घातलं जातं, परंतु परीस परीस जर माणसाच्या याच्यामध्ये जर गेलं तर तिथं सोनं तयार करून सोनं तयार करून ठेवतो. म्हणून मी अशा सोन्यासारख्या मा-, राजूभाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. राजूभाऊबद्दल जर बोलले गेले तर आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये न ते देशामध्ये म्हणजे शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे राजूभाऊ. त्यांच्या या समाजकार्यामध्ये कोणीही असो, गरीब गरीब दरवा आदिवासी समाजाचा असो, परंतु राजूभाऊंकडे जेव्हा ते हाक मारली तर त्या हाकेला धावणारा म्हणजे राजूभाऊ. राजूभाऊ जर आपण गलोगली जाऊन सांगितलं तर राजूभाऊ कोण, कारण आम्ही आता येताना विचारला बाबा राजूभाऊंचा फार्म हाऊस कुठे, तर या त्या लहान मुलांनी सुद्धा सांगितलं की राजूभाऊचा फार्म हाऊस या, या साईडला आहे. म्हणून अशा या माणसाला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो वाढदिवसाने, कारण त्यांनी या समाजकार्याच्या माध्यमातून येऊन या राजकारणामध्ये येऊन पुढे राजकारणामध्ये येऊन समाजकार्यामध्ये हे कार्य करून पुढे जिल्हा परिषद जावं आणि पुढे पुढे मोठ्या महासभा सभापती व्हावं, आमच्यासारखे सभापती व्हावं, त्यांनी पुढे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रकाशजी तेलिंगरे साहेब यांना.
राजूभाऊंनी कोणताही पद नसताना बाकी इतर एक फक्त जर शिवक्रांती प्रतिष्ठान म्हणून एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी आपलं एक वेगळं आगलं वेगळं एक नाव कमवायला लावलं. नाव नव्हे तर लोकांनीच, लोकांची आवड काय, राजूभाऊंनी पहिल्यांदा बघितलं काय का लोकांची आवड काय, लोकांची आवड ती आपली निवड असली पाहिजे, हे त्यांनी मनोमनी मनात ठरवलं आणि आपल्या लोकांचं सतत कार्य करत राहिले. अतिशय कोणाचं दुःखाचं काम असो, सुखाचं असो, मी माझ्या माझ्या या एका मध्यंतरी आम्ही जेव्हा एक गावोगावी भेटी द्यायला गेलो, या लापेला शाळा मोडकालीच पडली. अहो ती शाळा मोडकालीच पडली, त्या लोकांनी तिथली समस्या मांडली. त्या क्षणी राजूभाऊंनी सांगितलं का या दोन दिवसात काम होईल, तर दुसऱ्या दिवशी लगेच काम सुरू झालं. असे कितीतरी उदाहरणं आहेत, बरीचशी उदाहरणं देण्यासारखी आहेत आणि ती राजूभाऊंनी पूर्ण देखील केलेली आहेत. आणि म्हणून म्हणतोय राजूभाऊंना लाख लाख शुभेच्छा माझ्यातर्फे.
मनापासून स्वागत. राजू भाऊ याचा दिवस म्हणजेच सुद्धा राजू भाऊंच्या मावशी सर मराठे पालख्या निघत नव्हत्या तेव्हा श्री गणेश मित्र मंडळ यांनी साई पालखी सुरू केली आणि तेव्हापासून भिवंडी गायकर साहेब. Happy birthday to you, happy birthday dear Raju Bhau, happy birthday to you. स्वागत. आणि तुमच्या राजू भाऊच्या निवृत्त सुभाष आपलं सुद्धा स्वागत.
हा निलेशजी मासांचे विश्वस्त आहेत निलेशजी मांजरे गोड गौरव केला जातो. कट्टर समर्थन
माध्यमातून चरित्र दादा शेळकर फिरायला गेले त्यांचं सुद्धा कैलास शेलार ग्रुपचे अध्यक्ष भावाचे मित्र.
आणि एक सांगावयाची एक माझी इच्छा अशी आहे की राजूभाऊंच्या जोडीला काम करण्याचं जे मला एक भाग्य लाभले ते खूप मोठं योगदान मला लाभलंय. आणि खरोखरच या व्यक्तीबद्दल सांगायचं झालं तर माझ्याकडे शब्द देखील कमी आहेत की मी जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे. कारण पहिल्यांदा मी असा व्यक्ती बघितला की खरोखर निस्वार्थपणे काम करणारा व्यक्ती राजू भाऊ, आणि मला त्यांच्यासोबत काम करायचं भाग्य लाभले आणि मी खरोखर धन्य आहे आणि त्यांचे आभार मानतो की त्यांच्याबरोबर मला काम करायची संधी मिळाली आहे. आणि एवढंच बोलतो आणि दोन शब्द थांबवतो माझे. जय हिंद, जय.
भाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं कार्य हाती घेतलं. गेली सहा वर्ष अविरतपणे त्या मंदिराचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना त्यांना अनेक अडचणी आल्या, कौटुंबिक अडचणी आल्या. त्यांचे दोन सख्खे भाऊ असतील, आई त्या कोरोनामध्ये आई गेली, एवढे मोठे प्रसंग येऊन सुद्धा भाऊ स्थितप्रज्ञ राहिले. म्हणजे त्यांच्या त्यांचा जे दुःख असेल ते त्यांनी कधीच बाहेर दाखवलं नाही. आणि हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी त्यांच्या सोबतच्या सर्व सवंगड्यांना, सर्व मावळ्यांना एक धीर देत राहिले. जर सेनापतीच खचला तर तुमचं सैन्य माघार घेतं, म्हणून काळजामध्ये एवढं दुःख असून सुद्धा भाऊंनी ते दुःख कधीच चेहऱ्यावर दाखवू दिलं नाही. आणि त्याचाच आपल्याला आता येत्या चार सहा महिन्यामध्ये म्हणजे पावसाळ्यानंतर आपल्याला रिझल्ट बघायला भेटेल की मंदिराचा लोकार्पण सोहळा जो आताच मे महिन्यामध्ये करण्याचं योजलं होतं, परंतु आचारसंहितेमुळे तर ते काही शक्य झालं नाही. परंतु महाराष्ट्रातलं पहिलं आणि भारतातलं दुसरं असं भव्य दिव्य मंदिर बांधण्याचं जे स्वप्न भाऊंनी बघितलं होतं ते लवकरच पूर्णत्वास येईल. आणि आज ठाणे जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाऊंचं जे नाव होत आहे, नक्कीच त्याच्यासाठी मी एवढं सांगेन की जसं स्वामी समर्थांनी शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ज्या काव्यपंक्ती लिहिलेल्या होत्या, ज्या दासबोधामध्ये आहेत, त्याच आज मला इथे दोन ओळी बोलाव्याशा वाटतात. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. धन्यवाद.
की डॉक्टर राजूभाऊ चौधरी शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. खरोखरच त्यांचा स्वभावच एवढा चांगला आहे की त्यांची ही गर्दीच सांगते की किती प्रेमळ स्वभावाचे राजूभाऊ आहेत. महाराष्ट्रात पहिले आणि भारतात दुसरे मंदिर जे बांधण्याचे काम बहुमूल्य हाती घेतलेलं आहे आणि ते स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. पुढच्या वर्षी नक्कीच त्यांचा लोकार्पण होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एवढं मोठं काम जे कोणाच्या मनात पण नव्हते ते त्यांनी स्वतःच्या जिद्दीवर हे काम पूर्ण करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आली आणि आज खरोखरच मराठेपाडा गाव हे नक्कीच भिवंडी तालुका नव्हे तर ठाणे जिल्हा महाराष्ट्रामध्ये नक्कीच नावारूपाला आलेला आहे. खरोखरच राजू बद्दल जर बोलायचे झाले तर अतिशय मनमिळाऊ स्वभाव आणि एक दिलदार व्यक्तिमत्व असेल तर एकमेव राजूभाऊ चौधरी. सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच हात पुढे करणारे आमचे राजूभाऊ यांना उद्दंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य मिळो हीच आई एकविरा चरणी प्रार्थना, तसेच गणरायाला प्रार्थना. खरोखरच एक दिलदार मित्र मिळाला याचा मला अभिमान वाटतो आणि त्यांचे जीवनाचे सर्व स्वप्न पूर्ण हो हीच आई एकविरा चरणी प्रार्थना करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं सुद्धा नक्की चिकू दादा खूप खूप धन्यवाद. अजून श्रीमंत हो, तुझं अकाउंट नेहमी भरलेला पाहिजे.
व्यवस्थित आला पाहिजे. ग्रामपंचायत नेतृत्व
व्यक्तिमत्व एक वेगळी आहे. म्हणजे बोलतात ना का दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस कोण असेल तर राजू भाऊ असेल. व्यक्तिगत रिलेशन कसे काय सांभाळायचे हे बऱ्यापैकी राजू भाऊंकडनं नाही, त्यांच्याचकडनं आपल्याला शिकावं लागतील. आणि एक राजू भाऊ खरोखरच एक दानशूर नेतृत्व इकडे जन्माला आलं आणि आज ते त्यांचं कार्य जर बघत असाल तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्यांचे कार्याची दखल घेतलेले आहेत. आणि मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना शुभेच्छा देतोय. राजू भाऊ, साईबाबा चरणी मी प्रार्थना करतो की आपणास उदंड आयुष्य लाभो आणि सामाजिक नाही तर राजकीय दृष्टिकोनातून पण आपल्याला पुढच्या शुभेच्छा देतोय. आम्हाला तुम्हाला काहीतरी बघायचं आहे आणि आता डायरेक्टली डिक्लेअर करण्यापेक्षा ती वेळ आल्यानंतर आम्ही तुम्हाला डिक्लेअर निश्चितच करूया. त्या दिवशी तुमच्या खांद्याला खांदा देऊन हा भरत शेलार तुमच्या निश्चितच तुमच्या जोडीला राहून काम करेल आणि तुम्हाला त्या पदावर पोहोचवेल. ही तुम्हाला या आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला ग्वाही देतोय आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कोणती समस्या असू द्या, कोणती शंका असू द्या, कोणती अडचण असू द्या, काही राजू भाऊंना सांगितलं की पंकज तू कर, मी आहे, मी आहे या शब्दांमध्ये राजू भाऊंची इतकी एनर्जी असते, इतकी ऊर्जा ते देतात की समोर येणाऱ्या सगळ्या अडचणी या दूर होतात. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील पहिलं आणि भारतातील दुसरं असे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर ज्यांनी या भिवंडीच्या नगरीमध्ये उभारलं, अशा सन्माननीय राजूभाऊ चौधरींच्या च्या मार्गदर्शनाने आम्ही काम करणं हे म्हणजे आमचं सौभाग्य आहे की आम्ही अशा माणसाच्या, अशा व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आज आमचे मित्र भरतजी शेलार म्हणाले की राजूभाऊ चौधरींना आम्हाला एका स्तरावर बघायचंय. आजच्या या त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं मी राजूभाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आई एकवीरा चरणी प्रार्थना करतो की भरतजी शेलार जे म्हटले आणि राजूभाऊंच्या ज्या मनात आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या जे ध्यानात आहे ते आई एकवीरा एकवीरेच्या कृपेने राजूभाऊंना लखलाभ हो आणि राजूभाऊ त्या यशाची पायरी चढो अशी त्यांना मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळात राजूभाऊंच्या नेतृत्वात युवा सेनेचं अत्यंत जोरात काम करू अशी त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.
स्पेशल शुभेच्छा सहकारी पाटील शुभेच्छा. साईकृपा इंटरप्राइजेसचा हा शरददादा घरत.
खरं म्हणजे चोवीस मे हा माझा वाढदिवस आहे आणि आजच्या दिवशी माझ्या सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, त्याचबरोबर माझे सर्व ज्येष्ठ सर्व कार्यकर्ते, माझ्या पक्षातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते मंडळ, या सर्वांचं मला आजच्या दिवशी खूप अशा शुभेच्छा येतात. गेल्या खरं म्हणजे रात्री बारा वाजल्यापासून मला शुभेच्छा चालू आहेत. आत्तापर्यंत लोक आज बारा वाजत आले, म्हणजे चोवीस तास आज हो होत आले तरीसुद्धा शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे. ते निस्वार्थी केलेलं कामाचं हे त्याच्यावरील हे प्रेम आहे. आणि मी खरं म्हणजे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो की मला ह्या सर्वांच्या मित्रपरिवाराकडनं जे शुभेच्छा येतात त्याच्या बळावर मी माझं जे कार्य आहे ते मी पुढं नेत आहे आणि खूप चांगलं वाटतं. आज जे सर्व लोकांचं एवढं मनापासून ते आज आपल्यावर प्रेम करतात. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचे मंदिर बनवणं हे माझ्या कोणती संकल्पना नव्हती. ज्यावेळेस मी छत्रपती शिवरायांचं आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानच्या मार्फत शिवजयंती साजरी करत होतो, त्यावेळेस माझ्या मनात एक विचार आला की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना एका दिवसापुरते आपण का त्यांच्यावरचा जो त्यांच्याबद्दल जो आपला आदर किंवा आदर जे काय आपलं प्रेम असेल ते दाखवायचं. आपल्या कायमस्वरूपी छत्रपती शिवरायांचं आपल्या आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांचे आचार विचार घेतले पाहिजे, त्यांचं दर्शन घेऊन आपण एक शक्ती निर्माण झाली पाहिजे. या शुद्ध हेतूने हे छत्रपती शिवरायांचं मंदिर आम्ही बनवायचं चालू केलं आणि आज बघता बघता सहा वर्षामध्ये हे मंदिर उभे राहिलेले आहे. खरं म्हणजे खूप मला त्याचा अभिमान वाटत आहे की माझे सर्व मित्रमंडळ, माझे जे सर्व नातेवाईक असतील किंवा जे इतर आमचे सर्व हे ह्या मंदिरासाठी जे देणगी देणारे देणगीदार असतील त्या सर्वांच्या सहकार्याने आज मंदिर पूर्ण पूर्णत्वास आलेलं आहे. लवकरच मंदिराचं लोकार्पण सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर आपण बघणार आहोत. अतिशय जल्लोषाने हा सोहळा आम्ही पार पाडणार आहोत. त्यासाठी आपण गेल्या सहा आठ महिन्यापासूनच या सोहळ्याची आपण तयारी के केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून आपापल्या क्षेत्रातील सर्वच मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि तो सोहळा खूप न भूतो ना भविष्य असा असणार आहे. छत्रपती शिवरायांचं मंदिर ज्यावेळेस आम्ही बनवायला चालू केलं त्यावेळेस अनेक लोकांकडनं काही त्यांच्या भावना व्यक्त होत होत्या की हे मंदिर बनवत आहेत, शिवाजी महाराजांना दैवताचं रूप देत आहेत. परंतु आमचं मुळीच हे ध्येय नव्हतं किंवा आमचं उद्दिष्ट नव्हतं. आमचं उद्दिष्ट एवढंच होतं की छत्रपती शिवरायांच्या मंदिराच्या माध्यमातून आपण इथे लहानपणापासून, लहान वयापासून बाल संस्कार केंद्र वगैरे आपण चालू करायचं. त्याचबरोबर इथे गुरुकुल आपण चालू करत, त्याचबरोबर इतर जे काही चांगल्या योजना असतील त्या आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार करणार आहोत आणि त्या मंदिर मंदिराच्या माध्यमातून ते सर्व होणार आहेत. त्यासाठी आम्ही आमचे गुरुवर्य कैलास महाराज निचिते यांच्या सं मार्गदर्शनाखाली इथे शिवव्याख्यान घडवणार आहोत. त्याचबरोबर शिवकालीन ज्या शस्त्र किंवा आपण काही बालसंस्कार केंद्र वगैरे इथे उघडणार आहोत. त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळणार. आता मंदिर आपलं पूर्ण झालेलं आहे, त्यानंतरच्या आमच्या काही ज्या संकल्पना आहेत ते त्या काही दिवसात लवकरच आम्ही स्पष्ट करणार आहोत. आणि काही दिवसानंतर इथे एक वेगळं चित्र बघायला मिळणार आहे. ज्या जो पण कोणी शिवभक्त येईल किंवा जो पण कोणी इथे शिवप्रेमी येणार त्यांच्यासाठी हे मंदिर नसून एक एक वेगळं अगलं एक जिवंत इतिहास इथे बघायला मिळणार आहे. या मंदिराच्या आतमध्ये जेव्हा आपण आपण प्रवेश केल्यानंतर तटबंदीमध्ये संपूर्ण इतिहास आपण इथे साकारलेला आहे. ते बघितल्यानंतर जो इतिहास कुठेतरी मिटत चाललेला आहे तो आपण जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येतील. प्रत्येक माणसाने आयुष्यात आल्यानंतर आपल्या प्रामाणिकपणाने आपल्या जे आपले मित्र असतात, जे आपले कोणी सवंगडी असतात, त्यांचं मन जिंकण्यासाठी ते निस्वार्थ प्रेम असतं. कोणतीच स्वार्थापोटी आपण त्यांच्यावर जीव लावत नाही. त्यासाठी अशा प्रकार अशा मुलं आपल्याकडे लोक आकर्षित होतात आणि असंच यापुढे सुद्धा मी हे करत राहणार आहे. आपण आपलं जे स्वतःकडनं जेवढं शक्य होईल तेवढं मी चांगलं काम करत राहणार आहे. एवढेच मी आजच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो.